आज आपण केलेला आहे कोळंबी मसाला. हा कोळंबी मसाला तुम्ही गरमागरम भातासोबत किंवा तांदळाच्या भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता. तर या गटारीला नक्की एकदा करून बघा कोळंबी मसाला आणि आवडल्यास व्हिडिओला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. भेटू आता अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार, Sarika's Kitchen and vlogs तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत कोळंबी मसाला. त्यासाठी इथे मी स्वच्छ धुवून कोळंबी घेतलेली आहे. ही कोळंबी आपण साफ करून घेऊ अगोदर, त्याच्यानंतर रेसिपीला आपण सुरुवात करू. चला तर आपण ही कोळंबी अगोदर साफ करून घेऊ. आज मी Tiger Prawns आणलेले आहेत, हे आपण आता साफ करून घेणार आहोत. एकदम फ्रेश असे Tiger Prawns आहेत. साफ करताना आपण त्यांचा जो हा वरचा भाग आहे हा आपण कैचीने कापून काढणार आहोत आणि जे त्यांचे पाय आहेत ते सुद्धा आपण कैचीने कापू असे, आणि पुढचा डोक्याकडचा भाग तो सुद्धा कैचीने कापून घेऊ. हे कोस पण आपण काढून टाकणार आहोत, फक्त डोक्याचा भाग आपण ठेवणार आहोत. तुम्ही बघू शकता एकदम फ्रेश कोळंबी आहे. या प्रकारे आपण साफ करून घेतलेले आहे. आता याच्या आतमध्ये जो काळा धागा असतो तो सुद्धा काढून घेऊ आपण. इथे मी टूथपिक घेतलेला आहे, याच्याने आपण हा काळा धागा असतो तो काढून घेऊ. हा बघू शकता हा काळा धागा निघालेला आहे. आपण सर्व कोळंबी आता याच प्रकारे साफ करून घेऊ. ही अशी साफ करून घ्यायची आहे.
जर टूथपिक नसेल तर तुम्ही सुई किंवा टोकदार काय घेऊ शकता, त्याच्याने सुद्धा हा काळा धागा निघू शकतो. आता सर्व कोळंबी मी साफ करून घेतलेली आहे आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता आपण रेसिपीला सुरू करू. गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण दोन ते तीन चम्मच तेल घालून घेऊ. तेल चांगलं कडकडीत तापलं का त्यात ठेचलेलं लसूण घालून घेऊ. लसूण लालसर झालं का त्यात बारीक चिरलेला कांदा घालून घेऊ आपण. कांदा लालसर रंगावर चांगला परतवून घेतलेला आहे. यात आता आपण घरचे मसाले घालून घेऊ. याच्यामध्ये घरचा आगरी कोळी मसाला घेतलेला आहे दोन चम्मच, मिरची पावडर घेतलेली एक चम्मच, हळद अर्धा चम्मच आणि गरम मसाला. हे सर्व मसाले मिक्स करून घेऊ. थोडं पाणी घालून घेते.
आता ग्रेव्हीला छान असा तेल सुटलेलं आहे. यात आपण साफ केलेली कोलंबी घालून घेऊ. कोलंबी आता या मसाल्यामध्ये चांगली मिक्स करून घेऊ आपण. मसाल्यामध्ये चांगली मिक्स झालेली कोलंबी, थोडं आपण पाणी घालून घेऊ आता. पाणी घातल्याच्या नंतर थोडं मिक्स करून घेते. मसाल्यांचा छान असा रंग आलेला आहे ग्रेव्हीला. कोलंबी शिजण्यासाठी अजून थोडं पाणी घालून घेते. आता रश्श्याला छान अशी उकळी आलेली आहे. याच्यामध्ये आपण उभी चिरलेली वांगी घालून घेऊ. वांग्याने रश्श्याला छान अशी टेस्ट येते. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नसेल आवडत तर नका घालू. एक उभा चिरलेला टोमॅटो घालून घेते मी कोलंबीमध्ये. आता दहा ते पंधरा मिनटं छान अशी कोलंबीला आपण शिजून देऊ. कोलंबीमध्ये टाकण्यासाठी आपण इथे वाटण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे भाजलेला सुका खोबरा घेतलेला आहे अर्धी वाटी, एक भाजलेला कांदा, एक मूठ भरून कोथिंबीर घेतलेली आहे, दोन ते तीन हिरव्या मिरच्या आणि आल्याचा तुकडा घेतलेला आहे. हे सर्व वाटण आपण वाटून घेऊ मिक्सरमध्ये. मिक्सरच्या भांड्यामध्ये छान अशी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. आता हे वाटण आपण कोलंबीच्या रश्श्यामध्ये घालून घेऊ. कोलंबीचा रस्सा आता छान असा शिजलेला आहे. कोलंबी पण शिजून तयार आहे. ग्रेव्ही बघू शकता तुम्ही, एकदम दाटसर झालेली आहे. यात आता आपण वाटण घालून घेऊ. तीन चम्मच वाटण घालते. वाटण चांगलं मिक्स करून घेऊ.
एक चम्मच मीठ घालते, चांगलं मिक्स करून घेते. आता चार ते पाच मिनटं आपण शिजवून घेऊ. तयार आहे आपला कोळंबी मसाला. आपला कोळंबी मसाला आता तयार झालेला आहे. छान अशी कोळंबीसुद्धा शिजलेली आहे, ग्रेव्हीसुद्धा दाटसर झालेली आहे. तर आजची व्हिडिओ कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला जी बेल आयकन आहे ती एकदा प्रेस करा, कारण जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ टाकेन त्याचं नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येईल. आणि दर दिवशी दुपारी दीड वाजता आपल्या चॅनलवर मी व्हिडिओ अपलोड करते, तर नक्की आपल्या चॅनलवरच्या सर्व व्हिडिओ बघा आणि आवडत असतील तर एक लाईक करा.